सुटला भव्य आणि दिव्य मैदानातला खंडोबा केसरी मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि आठ गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? काही क्षणाचा अवधी आहे. लढत चालू आहे आठ गाड्यामध्ये. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर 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 लढत झाली. डोळ्याचं पारणं फिटणारी लढत. बरेच जण म्हटले संपला, परंतु संपणार नाही. अंगात तीच रग आणि तीच धमक. सुंदर असा फायनलचा फेरा झाला. रणजित, ड्रोनचा आधार घ्या आणि गाड्या कुठल्या सरळ आली, कुठली बाद झाली, तेवढं तेवढं निकाल, जशी बाद झाली तसं निकाल वर द्या त्या पद्धतीनं. हा? तर वाजले असणार की. याच ठिकाणी याच मैदानावरती ज्या बैलानं या कुळकजाईच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला होता असा श्रीकन्या प्रमोद शेठ घुले, घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणेकरांचा सुंदर सुंदरला आता देवाज्ञा मध्यंतरीच्या काळामध्ये झाली. त्याच सुंदरनं कुळकजाईच्या मैदानाचा गेल्या वर्षीचा एक नंबरचा मान पटकावला होता.